अंगणामधले आज झाडं तोडले, त्याचे सर्व काटे माझ्या हाताला मी लावून घेतलेले. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. तर इथे आज सकाळीच पावसाने सुरुवात केली आहे. रोजप्रमाणे सकाळीच उठले आणि सर्व कामं आवरून घेतले, कारण की आज मला एक महत्त्वाचं काम करायचं होतं. ते म्हणजे हे अंगणातली वाढलेली झाडं, जे अजिबातही त्याला फळ वगैरे काही येत नाही आहे, नुसतं त्याने सावली रोखून ठेवली आहे. लगभग सर्वच कामं झाली होती. जाऊ सकाळीच ड्युटीला निघून गेला, त्यामुळे घरी कोणी नव्हतं, मी एकटीच होती. काय करावं म्हटलं, कारण की मला काही ना काही सुरूच पाहिजे काय. मग दिसलं हे झाडं, मग माझ्या डोक्यात आली खुरापती, चला म्हटलं काही ना काही करूया. पूर्ण झाड मी तोडलं, पण सर्वात आधी सुरुवात केली छोट्या छोट्या फांद्यांपासून. पहिला छोट्या छोट्या फांद्या मी कट केल्या. फांद्या कट केल्यानंतर लगभग असं झालं होतं. त्यानंतर मला हे मोठं झाड तोडायचं होतं. आता तुम्हाला असं वाटत असेल की एवढी छान झाडं होते आणि या बयाने का तोडले. खरं तुम्हाला सांगू का, ते झाडं एकामध्ये एक लागलेले, त्यामुळे काही झाडं वाढतात आणि काही झाडं जे तुम्हाला पाहिजेत असतील त्याची वाढसुद्धा होत नाही आहे. म्हणून मी जे गरजेचे नव्हते ते झाडं कट केले. जसे की त्यामध्ये सीताफळाचं एक झाड होतं, पेरूचं झाड आणि 2-3 लिंबूचे झाड, आणि ती सर्व झाडं एकाच जागी लागलेली, त्यामुळे ते मी तोडून घेतली. माझ्या हाताला तो एकच काटा न लागता असे भरपूर काटे लागले. मी तुम्हाला पुढे दाखवलेलंच, पण मला जराही फरक पडला नाही, कारण की मी शेतकऱ्याची मुलगी आहे आणि अशा कित्येक गोष्टी आम्ही लहानपणी केलेल्या आहेत किंवा शेतात गेल्यानंतर काही झाडं तोडले त्याची काटे मला लागलेली आहेत, त्यामुळे मला जराही काही वाटत नाही. याच ठिकाणी जर दुसरी मुलगी असती तर तिने असं काही केलं असतं आणि तिच्या हाताला जर काटा लागला असता मग तर बस रे बस, ओ my God, माझ्या हाताला लागलं, रक्त निघालं, असं दमकं डमकं भलानं मग काय कौतुक केलं असं तुम्हाला माहितीच. पण माझ्यामध्ये तो पॅटर्न नाही आहे, कारण की मी शेतकऱ्याची मुलगी आहे. अशा कित्येक गोष्टी आणि असे कित्येक काटे मी माझ्या हाताला माझ्या पायाला लावून घेतलेले आहे.
बघता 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 12:30 वाजत आले.
मगाशी जे माझ्या हाताला लागलेले लिंबाचे काटे आहेत ते आता एवढे खाजवायला लागले होते, भरपूर काटे टोचलेले माझ्या हाताला. तुम्ही बघू शकताय, बघा मी तुम्हाला दाखवते. दोन्ही हात माझे एवढे लाल झाले, तुम्ही बघू शकता इतके किती माझ्या हाताला काटे लागले आणि नंतर ते एवढे खाजवायला लागले होते भयंकरच.
नायनाटच करून टाकलास.
ही म्हणते तुझी ताकद चालू शकत नाही, तू तोडलं नाही. कोणी तोडलं?
<laughs>
मीच तोडलं. पैसे देऊन. मी आणि पैसे देऊन मी असल्यानंतर ओ my God.
खूप मोठं होतं ना, असं कसं म्हणजे तोडलं कसं, किती हे लागते त्याला.
आता उद्या उठतच नाही मी.
पागल हो का?
सेम सेम धुतलंय ना ते.
आणि ते आंब्याचं ठेवलं का मग?
हो, आंबा ठेवला ना. बाकीचं काय, त्याला फळ नाही, फ्रूट नाही, सारा कचराच कचरा.
म्हटलं दुकान बिकान काही नाही तिथं. तिथं गेल्यावर मग थांब थांब थांब. पण दुकानच बंद आहे, ते गेटच बंद होतं आधीच. म्हटलं चल.
दुकानच चाललंय तिचं रोज.
मी घरी आली ग. चला.
जाऊ आणि बिट्टू आल्यानंतर आम्ही तिघीने एकत्र जेवण केलं. त्यानंतर जाऊ म्हणाला, तुझी बारी आहे फ्रीज पुसायची, तर पुसून घेशील. अशा गोष्टीकडे माझं जराही लक्ष नसते, पण माझ्या जाऊ मला नेहमी आठवण करून देत असतात. बस.
असा.
थोडंसं एकदम बस. पुस. व्हेरी गुड. घिसते जाओ, घिसते जाओ.
नीट कर ना ग.
अगं करते मम्मी. आता कसं आमचं काम पटकन होऊन जाईल.
बिट्टूचा हात लागला म्हणून.
नाही, ती पुसते, तिने ती घासते, मी पुसते. अरे, आपल्याकडे लिक्विड आहे ना, एवढं घासायची जरूरत नाही आपल्याला. विसरली होती मी. हो.
आधी आतमधलं पुसून घे, म्हणजे जेणेकरून बाहेरचं लिक्विड नाही असलं तरी, कारण की कपडा.
येस. मम्मा, तू इथे हो, तू इथे हो या साईडला. हा, आणि इथे पुस. इथे घास, तू घास.
आणखी हो.
हा, व्यवस्थित मदत करते ना मला. मग टीचरला सांगशील ना, मी माझ्या मम्मीला मदत केली, माझ्या मम्मीला हेल्प केली, है ना?
इथे करू का?
हो, कर. तुला जिथे करायचे तिथे कर, फक्त फ्रीजला. स्टूल आणलाय, मॅडम तिकडे मदत करताय. व्हेरी गुड म्हणजे शोना. बिट्टू इजा
मदत करताय.
मदत करत आहे, <laughs> मदत करत आहे. गुड गर्ल असं म्हणायचं होतं तुला. मी जर एखादं काम करत असेल, त्यावेळेस बिट्टूने मला म्हटलं की मम्मी, मी तुझी मदत करते, त्यावेळेस माझ्या अंगाला काटेच फुटतात, कारण की ती माझ्यासाठी एक्स्ट्राचं एक काम वाढून ठेवत असते. एक तर आधीच एवढे कामं असतात आणि ते मध्ये मध्ये करून माझ्यासाठी एक एक्स्ट्राचं काम लावून ठेवते. काय करते मम्मी तू?
इथे पुसते ना मी.
अच्छा, मला मदत करतेस?
कुठे आहे भांडे? हे भांडे पुसते.
हो, हे पुसू मी?
हो, मी इथे पुसते उपर.
हो, very good. Bittu good girl आहे. मी पण गुड गर्ल आहे ना?
नाही.
मी गुड गर्ल नाही आहे?
आपण दोघी टू टू आहे.
ये, आम्ही दोघी टू टू आहे आणि आम्ही दोघी काम करतोय. बिट्टू फ्रीजला स्क्रब करते आणि मम्मी कापडाने पुसून घेते. ये.
अरे मम्मी, पप्पा.
कोण आलं रे?
पप्पा.
पप्पा आले? आवाज नाही आला.
पप्पा.
पप्पा.
<laughs> नाही आले का?
पप्पा.
नाही आले ना?
पप्पा.
अरे आले.
इकडे येतो तो बघ, फोटो काढतो. नको फोटो काढू, इकडे येतो, फोटो नको काढू हा. इकडे ये रे, बघ ना.
मी काम करते.
मी काम करते.
अरे, माझी बिट्टी काम करते का? मला पिशवी दे लवकर एक.
अरे पप्पा, थांब ना.
हा हा हा, काम कर.
जा.
काम कर तू. काम करते का?
जा ना.
अरे, मला बघू दे ना. बापरे, तू काम नको करू ना.
करू द्या ना पप्पा.
काम नको करू, मम्मीला काम करू दे, तू नको करू.
हो.
नाही.
तुझे पप्पा तर नाही मदत करत, तू नको करू.
तू काम नको करू बाबा.
करायची पप्पा मदत मम्मीला. तुम्ही पण करत जा, भांडी घासत जा जरा. <laughs> हसते बिट्टू, हसला. भांडी घासत जा, झाडू मारत जा, कपड्यांची घडी करत जा. अगं, माझ्या अंगावर येते ना पाणी. अरे नको ना माझ्या अंगावर टाकू. <laughs> नाही, घाण पाणी आहे ना. अरे नाही टाकू, पडशील बघ, स्लिप होशील. मम्मा नको मम्मा, मम्मी ओली होते ना बाळा. काम करून दोघेही खूप दमलो आम्ही. तर इथे बिट्टू आणि मी बसून जेवण केलं. बाहेरचं वातावरण बघा, पूर्ण पावसात झालं. बस थोड्या वेळात पाऊस. काय करतेस ग? काय ते तोडून टाकलंय मी.
पप्पा, हे मम्मीने तोडून टाकलं होतं. ते खराब जात होतं का?
हो.
पप्पा, हे खराब होतं, पण खराब जात होतं. बरं होतं का?
मी तोडलं.
तोडलं?
हो.
बरं होतं?
खूप मोठं झालं होतं ना ते, तोडून टाकलं मग.
अरे किती का?
अरे किशी तर दे आता. <laughs> मग
मम्मी.
फ्रीज पुसून झाल्यानंतर भांडी लावले आणि काल जो बाजार आणला तो सुद्धा त्याच्यामध्ये लावून दिला. पूर्ण अंधार. काय? आला आला आला. करत नाही. काय करत आहेस आर्यन? भांडी कशाला पाडतोयस?
पडली.
पडली नाही ते, आपण व्यवस्थित पकडली नाही तर पडतात.
झाकण कुठं आहे?
तुला काय काम काय आहे सांग मला.
काम आहे मला.
पहिला सांग तर काम काय आहे. आता का रोज आल्याबरोबर का शेकच बनवशील का?
कुठे आहे झाकण?
बघ ना, आताच घासली ना भांडी. बाहेर एवढ्या जोरात पाऊस सुरू आहे ना, मी मगाशी कपडे धुतले, म्हणजे साधारण आम्ही 4 वाजता कपडे धुतले, त्यावेळेस पाऊस सुरूच होता पण एवढा नव्हता. पण आता तर मी कपडे धुता धुता ओली पण झाली तिथे. हे रे रे पावसा तुला देतो पैसा, त्याच्यासोबतच वारा पण सुटला. जशी उठली तेव्हापासून चालू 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 आहे मी. शेवटी आता 4:30 वाजले, आत्ता कुठे रूममध्ये आली, ते पण लेटायसाठी नाही आली आहे, व्हिडिओ एडिट करायसाठी आलेली आहे. काल पण मी ब्लॉग अपलोड केला नव्हता कारण की काल पण एवढीच कामं होती, त्यामुळे एडिट पण झाला नव्हता. चला म्हटलं आता पटकन थोडाफार वेळ काढूया, बिट्टू ट्युशनला गेलेली आहे, त्यामध्ये माझा व्हिडिओ एडिट होऊन जाईल. मी पटकन आता माझा व्हिडिओ एडिट करते आणि मग तुम्हाला भेटते. पाऊस येईल ना? नेतो का अमरेला? अरे उभी कर दादा, एवढं नको तीस मार खा बनू.
पकड ना.
पण तुला उभं करायला काय होत आहे? वा,
एवढं काम एवढं उभं करायला लागते का? आता ही सायकल पडली, हे बघ इथं रबड फाटलं.
तू सत्यानाशच करणार आहेस ना. आणली तेव्हापासून काही ना काही सांगतच आहेस तू. त्या सांगितलं ना काही वाकडी झाली आणि काहीतरी दुरुस्ती पण करून आणलीस.
हा केलं ते.
आता हे वाकडं झालं, काय झालं तर?
वाकडं झालं ते, फाटलं, तिला नवीन लावा लागते.
हो हो, तुला फटके पाहिजेत पहिला. फार बदमाश. हा ना, त्याला म्हटलं थांब रे काही दिवस. मीनू म्हणत होती की आरू थांब, कारण तिलाही वेळ नव्हता आणि मलाही वेळ नव्हता. त्याला म्हटलं थांब, आम्ही दोघीजणी जातो आणि बघून येतो, तुझ्यासाठी चांगलीच सायकल घेऊन येतो मस्त. हा नाही, हा नाही, मला हीच सायकल घ्यायची आहे, हीच सायकल घ्यायची आहे, घे. मीनू म्हणत पण होती की हे तू सायकल घेशील आणि हे 2-3 दिवसानंतर बिघडणार आहे. तिने म्हटलंही होतं आणि मी म्हटलं होतं, पण तरी तू ऐकायला तयार नाही. आणि परवा त्या सायकलचं काहीतरी झालं, काल पण आणि आज. काय
रात्री अमरेला आलं होतं.
अमरेलाची काही गरजच पडली नाही, आता पाऊस थांबला ना. हो बघ, नाही आलाय पाऊस, आता थांबलाय.
बघू दे, अरे खरं झाली.
खराबच होणार आहे ना ती. आम्हाला जराही आवडत नाही, आमच्या पायाला लागलं काही तर चपलेला. ज्यावेळेस आर्यनला आम्ही म्हणतो आर्यन जेवून घे जेवून घे, त्यावेळेस आर्यन कधीच जेवत नाही. आजपर्यंत तशी गोष्ट कधीच घडली नाही की आम्ही म्हटलं आणि तो जेवला. आता आला ट्युशनवरून आणि आता स्वतःच जेवण मागतो. बाहेर वातावरण बघा कसं झालंय, आत्ताच पाऊस येऊन गेलाय,
ऑरेंज
ऑरेंज कलर झालाय. कोणता कलर झाला बिट्टू?
ऑरेंज.
जाऊ ड्युटीवरून आलाय, इथे बसून लसूण काढतायत, बिट्टू तिथे खेळते आणि मी मस्त बसली आहे.
आम्ही आलो होतो बिट्टूसाठी गरब्याचा ड्रेस घ्यायला, कारण बिट्टूच्या स्कूलमध्ये आहे उद्या गरबा. मोठ्या मुलीचे तर गरब्याचे ड्रेस एवढे छान होते तिथे, असं वाटत होतं मलाही घेऊन टाकावं. मग तिकडे बघितल्यानंतर ताईने आम्हाला इथे ड्रेस दाखवले. पहिला तर ताईने असे काही ड्रेस दाखवले जे मला पसंत पडले नाही. मग हा एक ड्रेस दाखवला ब्लॅक कलरचा, तो मला आवडला. त्यासोबतच ज्वेलरी पण घेतली. आमच्या बिट्टूबाईची मस्ती तर कुठेच बंद होत नाही. इथेही डान्स सुरू झाला. ड्रेस घेऊन बाहेर काय निघालो, पावसाची सुरुवात झाली. एवढ्या जोरात पाऊस येत होता, त्यामुळे आम्हाला इथेच थांबावं लागलं. बिट्टू तिच्या डोक्यावर हात ठेवून असं दाखवत होती की पाऊस तिला अजिबात लागत नाहीये. दाबू नको,
अंतिम जोड़ा बंद।
ते काका रागवतात मग, दाबू नको.
आपके 3 मिनट का ट्रांजैक्शन समय पार करता है।
इथे बिट्टू तिचं ATM card न टाकता पैसे काढत होती. पप्पा जसे करत होते सेम टू सेम बिट्टू इथे फॉलो करत होती. तिथून मग आम्ही एक फॅन सुद्धा विकत घेतला. दादाने आम्हाला फॅन चालून सुद्धा दाखवला. पावसाने पूर्ण भिजवून टाकलं बाबा आम्हाला, है ना?
हा, मला
तुला पण. बिट्टू तर रडायला लागली, माझे केस ओले झाले, माझे केस ओले झाले. काय करतेस ग?
खेळता.
काय खेळत आहेस?
इथे छोटी मी, मला इथे बरं वाटते.
आम्ही सर्व पेन्सिल गोळा करून आणल्यात आणि आता झोपायचं सोडून पेन्सिल सोबत खेळतोय. बिट्टूने किती छान ड्रेस आणलाय ना, आता उद्या घालणार आहेस? अरे वा, मेकअप करणार उद्या? मेकअप करणार आहेस का उद्या? वा, क्यूट दिसशील मग तू.
हो.
ए, मी तुझ्याशी बोलत आहे ना ग.
काय?
मग झोप ना लवकर.
थांब ना.
थांब ना, मग काय करते?
थांब, एक अप एम एम बनवूया. त्याने चालते ना?
ओके.
त्याने चालते.
आता पूर्ण दिवस सोडून आम्ही आता स्टडी करतोय आता. हा, ली ग एम फॉर.
एम.
चला तर आता आमची बकवासपंथी अशीच सुरू राहणार. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.